म्हणजे इथेच लॉन आणि हॉल जे आहे ना लग्नाची इथेच असल्यामुळे. Hi everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात जी आहे ना अगदी म्हणजे साडेसात वाजता केलेली आहे आणि आता सायंकाळचं रुटीन जे आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आज म्हणजे मला ना खूप दिवसापासून इच्छा होती की पाठवडीची भाजी बनवावा, म्हणजे आज बनवते उद्या बनवते म्हणून भरपूर दिवस निघून गेले. सो चला आता फायनली आज जे आहे ना मी पाठवडीची भाजी बनवणार आहे. म्हणजे गव्हाचं पीठ जे आहे ना ते मळून ठेवून दिलेलं आहे. सो चला आता चपात्या, पाटवडीची भाजी, त्यानंतर मी एक म्हणजे फालुदा जे आहे ना मँगो फालुदा ते बनवणार आहे. सो ॲक्च्युली थोडं बाहेरचं जो आहे ना म्हणजे इथेच लॉन आणि हॉल जे आहे ना लग्नाची इथेच असल्यामुळे भरपूर आवाज येत आहे. सो आता यानंतर जे आहे ना मी व्हिडिओमध्ये पूर्ण व्हॉइस ओव्हर करणार आहे. त्याआधी बघा म्हणजे मार्केटमध्ये गेली होती. सो मार्केटमधून मला थोडे काही सामान आणायचे होते, जसं नारियल पाणी, त्यानंतर बनाना आणि भांडे वगैरे माझे लावायचेच आहेत. त्यानंतर थोडे सायंकाळचे भांडे जे आहेत ना ते आहेत वॉश करायचे.
सो आज रेसिपी काही शेअर करत नाही. सो म्हणजे ॲक्च्युली रेसिपी मी तुमच्यासोबत पाटवडीची म्हणजे एका मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देते. तर बघा इथे मसाला वगैरे करून घेतला आणि एक म्हणजे मिस्टेक काय झाली ना, मी पाटवडीची भाजी किंवा कुठलीही अशी ग्रेव्हीची भाजी मसाल्याची भाजी करायची म्हटली की मी गरम पाणी म्हणजे यामध्ये ओतत असते. सो मला लक्षातच राहिलं नाही आणि मी थंडच पाणी म्हणजे मा माझ्याकडे जो पाण्याचा जग आहे ना तो भरून होता म्हणून मी थंडच पाणी इथे टाकून दिलं. सो तुम्ही असं न करता गरम पाणी म्हणजे यामध्ये घाला, म्हणजे गरम पाणी जर घातलं ना मसाल्यामध्ये तर तर्री खूपच छान येत असते. त्यानंतर इथे बघा मी पाठवड्याच्या अशा वड्या ज्या आहे ना ते पाडून घेतलेल्या आहे आणि अगदी इथे टाकून घेत आहे. सो ब म्हणजे खूप दिवसानंतर बनवत आहे आणि चिऊच्या पप्पांची फेवरेट आहे, त्यामुळे म्हणजे आधी तर मी भरपूर व्हिडिओ बघितले होते, ते बघूनच म्हणजे मी हे दोन ते तीन वेळा जे आहे ना पाटवडीची भाजी करत आहे. सो मला परफेक्ट काही अशी रेसिपी जमत नाही, सो तरी पण म्हणजे खूप छान मस्त झाली होती भाजी, कारण मी व्हॉइसओव्हर दुसऱ्या दिवशी देत आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते, म्हणजे गॅरंटी देऊ शकते की खरंच खूपच छान मस्त झाली होती. एकही माझी पाटवडी जी आहे ना ती फुटलेली नाही. आणि बघा म्हणजे जो आपला चॉपिंग बोर्ड असतं ना त्याला मी असं प्लास्टिक लावला होता आणि प्लास्टिकवर त्या वड्या लाटून घेतल्या होत्या, कारण डायरेक्ट जर त्याच्यावर लाटल्या गेल्या ना तर मग त्या किंवा चिपकतात किंवा फुटल्या जातात. सो सोबतच जे आहे ना चपात्या बनवून घेते. जोपर्यंत पाटवडीची भाजी शिजत नाही तोपर्यंत इथे पटापट चपात्या घालून घेते.
स्वयंपाक करताना
म्हणजे भाजी भात आणि असं चपात्या एकसाथ जर बनवून घेतलं ना म्हणजे त्यासाठी ना अशी फोर बर्नरची गॅस असली ना तर खरंच खूपच जास्त फायदा होत असतो. आणि उन्हाळ्याचं तर तुम्हाला माहीतच आहे खूप जास्त गरम होते, त्यामुळे मग मी शक्यतो मला अशीच सवय आहे म्हणजे चपात्या भाजी भात वरण असं सगळं मी जे आहे ना सोबतच करून घेते. त्यामुळे माझा स्वयंपाक जरा लवकर होत असतं. आणि म्हटलं स्वयंपाकासोबतच सगळं किचनसुद्धा आवरून घेते. म्हणजे तेच डोक्यात चालू होतं की पूर्ण आज किचन म्हणजे थोडी क्लिनिंग करून घेते. आणि तसंही म्हणजे रात्रीचे आता नऊ वाजलेले आहे आणि आज खूप थोडा उशीरच झाला मला स्वयंपाकासाठी. सो चला असं कधी कधी होते, म्हणजे रोजचं रुटीन तर सेम नसतं, त्यामुळे थोडं रुटीनमध्ये जे आहे ना चेंज चेंजेस होतच असतात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भाजीला किती सुंदर तर्री आलेली आहे आणि खूप चमचमीत अशी पाटवडीची भाजी तयार केली मी. त्यानंतर ॲक्च्युली स्वयंपाक करण्याआधीच म्हणजे मी इथे फालुदा बनवून ठेवून दिला होता फ्रीजला, म्हणजे थंड झालं की जेवण करताना सगळ्यांना द्यायला म्हणजे सोपं जाईल. सो असं पॅकेट जो असतं ना फालुदा मिक्स मँगो फ्लेवरचा विकफील्डचा आहे, मी हे डीमार्टमधून आणलेला होता. आणि म्हणजे मी बनवला पण मी फर्स्ट टाईम बनवलेला आहे. म्हणजे असं होत असते आपण बायका काय करतो ना म्हणजे कुठे डीमार्ट म्हणा कुठल्याही मॉलमध्ये गेला की अशा वस्तू घेऊन येतो जे मग घरात कुणालाच आवडत नाही आणि खरं तर खरंच कुणालाच आवडलेलं नाही, मी खरं सांगत आहे. त्यानंतर मी डीमार्टला गेली होती तेव्हा अशा प्लेट्स आणलेल्या होत्या दोन चिऊ आणि वेदूसाठी, कारण काचेच्या भरपूर प्लेट्स होत्या ज्या फुटल्या. सो या खूपच छान आहेत.
पाणी करा बोलू अ असा
का करताय रे तू?
बॉटल होता.
कशाला का भरते त्याच्यात?
पहिले धुत दे.
काहीतरी कार्टूनपणा सुरू असते. हा
दे.
तर बघा तुम्ही असले खेळ जे आहेत ना म्हणजे समर असलं की असले काहीतरी खेळ जे आहेत ते घरात सुरू असतात. ॲक्च्युली झालं असं म्हणजे दोन्ही बॉटल जे आहे ना ते रिकामे झाल्या होत्या, म्हणून त्याने त्याचं काहीतरी असं जुगाड किंवा आता काहीतरी तो आपली म्हणजे आपलं डोकं लावून जे आहे ना त्याचं यूज जो असते तो करून घेणार आहे. सो बघा अशा पद्धतीने म्हणजे काहीतरी खेळ चालले असतात.
पहिले छोटी दे.
तर बघा अशा पद्धतीने हे जे म्हणजे पंप दिसत आहे ना तुम्हाला, ॲक्च्युली ही स्प्रे बॉटल आहे प्लांट्सला म्हणजे पाणी द्यायची, ती माझ्या हाताने बॉटल फुटली.
नाही,
सो त्याचा हा पंप होता, तर काहीतरी त्याने आपलं डोकं लावून जे आहे ना त्याने आणला आणि दोन्ही बॉटलला लावून बघत आहे, पण त्याचा काही प्लॅन सक्सेस झाला नाही कारण हा थोडा मोठा आहे.
दोघंही नाही लागत, नाही लागत. पाणी भरून एक सेकंद. पाणी भरून एक वेळा चेक कर.
सो बघा चिऊची इथे काहीतरी वेगळीच रेसिपी सुरू आहे. काय बनवत आहे का?
मी aampapad.
aampapad?
हो.
बापरे, कुठे बघितला होता?
मी अशीच सॉंग्स बघत होती आणि तिथं आम येऊन गेलं aampapad.
हम्म. रेसिपी सो काय म्हणजे कुठले आम घेतले?
हा.
कच्चे आम.
हो.
मला तर पाणी सुटत आहे बघूनच.
मी मी काळा नमक, नमक, चिली फ्लेक्स आणि फूड कलर येलो.
यामध्ये काय काय टाकणार आहे मग? हा, अच्छा अच्छा. तर बघा हिने म्हणजे बहुतेक इंस्टाग्रामवर हिने रील्स बघितला आणि त्यामध्ये तिथे aampapad जसं आता म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे आम पापडचा, सो तुम्ही पण बघितलंच असेल. तर तिने ॲक्च्युली आम आंबे जे आहे ना मी तिला कापून दिले आणि तिनेच म्हणजे तिचाच हा सगळा रेसिपी जी आहे ना तिचीच आहे सगळी, मी इथे काहीच केलेली नाही आहे. सो बघा तिने असे जे कलमी आंबे मिळतात ना त्याच्या छान असे साल काढून घेतली, त्याच्या फोडी करून तिने छान असं उकडून घेतलं पाण्यामध्ये. त्यानंतर बघा अगदी मॅशरनी तिने मॅश केलं आणि आता यामध्ये माहिती नाही काय काय टाकणार आहे. सो मी तर बरेचदा तुमच्यासोबत रेसिपी शेअर केले आहेत, तर चला आज चिऊची रेसिपी आपण बघूया काय कसं बनवते. तर स्पून तिथे आहे, बस बस मॅश करून झाला ना, आता हे काढून घे, नाही याचं काही काम नाही आहे.
हे आहे. हो.
चम्मच घेऊन घे. वाव, खूपच पाणी सुटतंय ग बाई.
नंतर आपण याला
चिली फ्लेक्स तर नाही आहेत,
तर काय ना तिखट मीठ.
तर तिखट टाकून दे. ठीक आहे, तिखट देऊ का?
आता मी टाकणार मीठ.
पांढरं मीठ टाकते,
हो, दोन्ही मीठ टाकायचं असतं.
बोल ना. हां, थोडं इथे पांढरं मीठ टाकलं तिने, तिखट टाक, तिखट टाकलं. आणि हे चम्मच असं नाही ठेवायचं बाळा, इथे ठेवायचं, प्लेट ठेवायची. So done.
हो, आता
तर बघा अशा पद्धतीने हे aampapad बनत असतं. सो मी तिला जे आहे ना गाळणीने गाळून दिलं पूर्ण, जो काही आपण आंब्याचं ते मिक्सचर बनवलं होतं ना, आणि त्यानंतर ते बघा असं अशा पद्धतीने पूर्ण असं प्लेटमध्ये
हम्म.
राऊंड राऊंड करून जे आहे ना असा तो पापड तयार होतो. आता याला पूर्ण रात्रभर, रात्रीची वेळ असल्यामुळे आता रात्रभर पूर्ण फॅनमध्ये ठेवणार आणि त्यानंतर उद्या जे आहे ना पूर्ण दिवसभर उन्हात ठेवणार, म्हणजे छान असा मस्त पापड जो आहे ना तो तयार होऊन जाणार. ठेव आता खालीच ठेवून दे. यावर काही असं कापड किंवा म्हणजे एखादं व्हाईट कापड असं वरून मी टाकून देणार म्हणजे.
ब्रश झाला.
नाही, डायरेक्ट केलं होतं.
बोलवा द्या.
हम्म, ये.